भक्तांच्या तोंडून मुखातून आलेलं काही शब्द आपल्याला ऐकायला मिळतील बघा. त्यापैकी दोन ओळी मी आपल्याला सांगतो. रामाने येडी म्हणता क्रोधली सत्वरी, जवा फाटली धरतरी तवा येडा माय निघाली वर. रामाने येडी म्हणता आला तिला राग, विक्राळ रूप धरण पडलं तिला भाग. अनेक गाण्यामधून असे शब्द आपल्या कानावरती पडले असतील बांधवांनो. तर बांधवांनो, आई tuljabhavaniची धाकटी बहीण माता येडेश्वरीला मानलं जातं. या सात बहिणी आणि या सात बहिणीपैकी येडेश्वरी मातेनं अतिशय विक्राळ असं रूप धारण केलं आणि अतिशय रागीट स्वभावाची माता म्हणलं जातं बांधवांनो. परंतु हे अतिशय विक्राळ असं रूप धारण मातेनं का केलं त्याचंच रहस्य आज आपण व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर बांधवांनो, करमाळा तालुका आणि या करमाळा तालुक्याचा जो भाग आहे दंडकारण्याचा भाग, त्या बालाघाटाच्या कुशीमध्ये येरमाळा नावाचं गाव आणि त्याच ठिकाणी बांधवांनो त्या डोंगरावरती अधिमाया शक्ती येडेश्वरी मातेचं भव्य असं मंदिर त्या ठिकाणी उभं आहे. त्या गाभाऱ्यामधली असलेली मूर्ती स्वयंभू अतिशय विक्राळ असं रूप मातेनं का धारण केलं त्याचंच रहस्य आज व्हिडिओमधून जाणार आहोत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो भक्त त्या ठिकाणी चैत्र पौर्णिमेला आणि घटस्थापनेला येतात बघा, कारण कुलमाता आहे. त्यासाठी व्हिडिओ आपण नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, प्रथम आपल्याला माता येडेश्वरी या ठिकाणी कशी प्रकट झाली हे थोडक्यात पाहावं लागेल. भगवान विष्णूंचा सातवा अवतार म्हणजे प्रभू रामचंद्र आणि प्रभू रामचंद्र 14 वर्ष वनवासासाठी या दंडकारण्यामध्ये आले होते. दंडकारण्याचाच भाग. आणि त्याच वेळेस माता सीतेचं अपहरण दुष्ट अशा रावणानं केलं आणि त्यावेळेस प्रभू रामचंद्र सीतेचा शोध घेत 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 हा जो परिसर आहे बालाघाटाचा या ठिकाणी प्रभू रामचंद्र सीतेच्या शोधात आले. त्या ठिकाणी देवादेव आणि माता पार्वती कैलासावरती विचार विनिमय करत बसल्या होत्या. अंतर्ज्ञानानं मातेला कळालं त्या ठिकाणी पार्वती मातेला प्रभू रामचंद्र सीतेच्या शोधात वनवन भटकत आहे. त्याच वेळेला माता पार्वती भगवान शिवशंकरांना म्हणाल्या, देवा, मी प्रभू रामचंद्रांना फसू का सीतेचं रूप घेऊन? त्यावेळी भगवान शिवशंकरांनी सांगितलं की पार्वती, ते प्रभू रामचंद्र आहेत, भगवान विष्णूचा अवतार आहे, ते तुला फसणार नाहीत. त्यावेळेला बघा माता पार्वतीने ऐकलं नाही, मी जाणारच आणि प्रभू रामचंद्रांना फसवणारच असं पार्वती मातेनं निश्चय केला आणि अति सुंदर हुबेहूब सीता मातेचं रूप धारण केलं आणि माता पार्वती सीतेच्या रूपामध्ये या दंडकारण्यामध्ये आले. आणि त्याच वेळेस बांधवांनो, प्रभू रामचंद्र अतिशय चिंतेत होते, इतके चिंतेत की व्याकुळ झाले होते माता सीतेच्या आठवणीने. आणि त्याच वेळेस त्या ठिकाणी माता पार्वती सीतेचं रूप घेऊन त्या ठिकाणी आल्या. प्रभू रामचंद्रांनी पाहिलं हुबेहूब सीता समोर दिसती, परंतु क्षणार्धात विचार केला अंतर्ज्ञानी की माझी सीता नाही, ही तर पार्वती माता आहे. त्यावेळेला प्रभू रामचंद्रांच्या मुखातून शब्द आला, आई तू येडी झालीस का? आणि येडी झालीस का हा शब्द ऐकल्यानंतर जी माता पार्वती आपली होती सीतेच्या रूपात, महाभयंकर राग आला, क्षणार्धात राग आला मातेला. येडी आहेस का असं म्हणल्यानंतर राग आल्यानंतर त्या ठिकाणी माता पार्वतीनं पहिल्या रूपात दर्शन दिलं. म्हणजे सीतेच्या रूपात जी आलती ना माता पार्वती, पहिल्या रूपात दर्शन दिल्यानंतर प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी पाया पडले मातेच्या. तर बांधवांनो, हे जे रूप आहे ते क्षणार्धात राग आला त्या ठिकाणी मातेला, पार्वती मातेला क्षणार्धात अतिशय राग आला. आणि त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांनी सांगितलं मातेला की या ठिकाणी तुम्ही दुष्टांचा नाश करण्यासाठी आणि भक्तांचा उद्धार करण्यासाठी माता तुम्हाला या ठिकाणी राहावं लागेल. आणि म्हणून बांधवांनो, येडेश्वरी माता त्या ठिकाणी स्वयंभू स्वरूपात प्रकटल्या. परंतु हे रूप जे झालं रागात झालं, क्रोधात झालं, अतिशय विक्राळ रूप त्या ठिकाणी मातेनं प्रकट केलं. म्हणून येडेश्वरी माता आपण म्हणतो त्या ठिकाणी. आणि पुढे नंतर त्याच गावच्या आबा पाटलांनी आपली सगळी संपत्ती त्या ठिकाणी घालून सुंदर असं भव्य असं मंदिर प्रथम बांधलं आबा पाटलांनी. तर बांधवांनो, आपल्या मनामध्ये शंका येईल की येडेश्वरी माता रागीट आहे, परंतु बांधवांनो हा जो राग आहे येडेश्वरी मातेचा हा कुणासाठी आहे? तर हा राग दुष्टांसाठी आहे, भक्तासाठी नाही. ज्या वेळेला माता न्याय देते त्यावेळेला क्षणार्धात दुष्टांचा नाश करते बघा. म्हणून येडेश्वरी मातेच्या भक्ताला कोणी त्रास देऊ नये बघा कधी, कारण माता त्या ठिकाणी बसलेली आहे. अतिशय हे रागीट स्वरूप आहे मातेचं त्या ठिकाणचं. तर बांधवांनो, आजही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक त्या ठिकाणी येतात. कुलमाता असते परड्या घेऊन हातात येतात बघा आणि नतमस्तक होतात मातेच्या पायाशी. सगळी संकट त्या ठिकाणी दूर त्यांचे होतात. येडेश्वरी मातेला राग सगळ्यात जास्त याचं कारण आहे, कारण याचं जे रूप आहे हे रागातून तयार झाले बघा या ठिकाणी. असं हे अकराळ विक्राळ रूप मातेनं धारण केलं. प्रभू रामचंद्राला फसवाय आलेली पार्वती माता होती, परंतु स्वतःच फसली माता त्या ठिकाणी. त्या क्षणात मातेला राग आला आणि त्याच वेळी हे अकराळ विक्राळ रूप मातेनं त्या ठिकाणी धारण केलं आदिमाया शक्तीचं. तर बांधवांना, आपण वर्षातून एकदा तरी आपल्या या कुलमातेचं दर्शन घ्यायला नक्की जा. चैत्र पौर्णिमेला आता भरलेली भव्य अशी यात्रा, लाखो लोक त्या ठिकाणी परड्या घेऊन कुलमातेचं आपलं दर्शन घ्यायला येतात बघा. तर बांधवांनो, ही माहिती जर आपल्याला थोडीशी आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून येडेश्वरी मातेचा उदो उदो अशी एक कमेंट नक्की द्या. आपण कुठल्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव शेअर करा. जय हिंद, जय भारत.